औद्योगिकदृष्ट्या मागासलेला जिल्हा म्हणून बीडकडं पाहिलं जातं. सुमारे 28,73,282 लोकसंख्या असलेल्या जिल्ह्याचं हे आहे जिल्हा रुग्णालय. रुग्णांची वाढती लोकसंख्या आणि अपघाताचं प्रमाण यामुळं जिल्हा रुग्णालयातील रक्तपेढीत रक्ताचा तुटवडा होणं साहजिकच. हा रक्ताचा तुटवडा पाहता जिल्हा रुग्णालयाचे शल्यचिकित्सक Dr.Ashok Thorat यांनी रक्तभवन नावाची संकल्पना अंमलात आणून गरजू रुग्णांना दिलासा दिला. Dr.Ashok Thorat सांगतात की समाजातल्या प्रत्येक व्यक्तीनं रक्तदान करण्यासाठी पुढे येणं गरजेचं असून आम्ही देखील समाजातल्या व्यक्तींना सातत्याने आवाहन करत आलो आहोत.
गेली 2-3 महिने आपल्याकडं रक्ताचा तुटवडा जाणवत होता आणि रक्त ही अशी गोष्ट आहे की ते कुठं आपण विकत आणू शकत नाही किंवा कुठं मॅन्युफॅक्चर करू शकत नाही. ते आपल्याला माणसाच्या शरीरातूनच घ्यावं लागतं आणि ते खऱ्या अर्थानं सगळ्यात मोठं दान, श्रेष्ठ दान आहे. परंतु मागच्या 2-2.5 महिन्याचा तुटवडा बघता रक्तदात्यांनी पुढे यावं, स्वतःहून रक्तदान करावं, यासाठी आम्ही एक थोडं चांगल्या वातावरणामध्ये रक्तदान कसं करता येईल आणि प्रसन्न वातावरणामध्ये त्यांनाही असं प्रसन्न वाटावं अशा ह्याच्यातून काहीतरी नवीन उपक्रम म्हणून आम्ही ते रक्तदान भवनची संकल्पना मांडली. त्या ठिकाणी पोस्टर्स वगैरे लावून एक सेल्फी पॉईंट निर्माण केला आणि चांगल्या वातावरणामध्ये रक्तदान करण्याची व्यवस्था केलेली आहे. त्याचा परिणाम असा झाला, त्याचं उद्घाटन मी स्वतः रक्त देऊन केलेलं असल्यामुळं आम्हाला दररोज स्वयंस्फूर्तपणे कुठलाही कॅम्पचं आयोजन वगैरे न करता 2-3 रक्तदाते स्वतःहून त्या ठिकाणी ते पाहून रक्तदान करतायत आणि त्याचा नक्कीच रुग्णांसाठी आपल्याला फायदा झाला.
नाव कपिल पंढरीनाथ कांबळे. मी राहणार श्रीरामनगरमध्ये. माझ्या मित्राला HB कमी झाल्यामुळं त्याला रक्तदानाची आवश्यकता पडली आणि जे आपले इथले शल्यचिकित्सक आहेत Dr.Ashok Thorat साहेब यांनी जो रक्तदान भवन जो सध्या त्यांनी अंमलात आणलेलं आणि हे गरजू व्यक्तीसाठी खूप छान आहे आणि आपण पण ह्या रक्तदानामध्ये सहभागी व्हावं आणि जास्तीत जास्त लोकांनी रक्तदान करून इथं रक्तपेढीचा त्यांचा साठा वाढवावा अशी माझी इच्छा आहे. कारण गरजू लोक सध्या खूप आहेत, इथं रक्ताचा अभाव पडतोय, तुटवडा जाणवतोय आणि जास्तीत जास्त लोक जर पुढे येऊन इथं सहकार्य केलं तर माझ्या मते या जिल्हा रुग्णालयाला तुमची खूप मदत होईल.
ते सांगतात की एखाद्या रुग्णाला रक्ताची गरज पडली तर नातेवाईक किंवा त्याचा मित्र जिल्हा रुग्णालयातील रक्तदान भवनामध्ये रक्तदान करून त्याची सामाजिक भूमिका निभावतो. त्यामुळे आम्ही केलेल्या रक्तदान भवनाचं हे फलित म्हणावं लागेल.
सामाजिक भूमिकेतून मागील अनेक वर्षापासून मी बीड शहरामध्ये रक्तदानाच्या संदर्भामध्ये काम करत आहे. मी आतापर्यंत 18 वेळा रक्तदान केलं असून 10पेक्षा जास्त रक्तदान शिबिरे घेतलेली आहेत. अनेक गरजू रुग्णांना मोफत रक्ताच्या बॅग आतापर्यंत उपलब्ध करून दिलेल्या आहेत.
बीड जिल्हा शल्यचिकित्सक Dr.Ashok Thorat यांनी जिल्हा रुग्णालयामध्ये रक्तदान भवन ही संकल्पना राबवलेली आहे. ती निश्चितच कौतुकास्पद आहे. सर्वांनी रक्तदान केले पाहिजे. रक्तदान केल्याने कोणाचा तरी जीव वाचतो.
Dr.Ashok Thorat म्हणतात की केवळ रक्त मिळाले नाही म्हणून कोणाचाही जीव जाता कामा नये. त्यामुळे समाजातल्या प्रत्येक व्यक्तीनं रक्तदान करावं असं आवाहन ते करतात.